नमस्कार, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण या ठिकाणी ज्वारीचं पीठ वापरून एक पौष्टिक असा नाश्ता बनवत आहोत. जे डायबिटिक पेशंट असतात त्यांच्यासाठी ज्वारी खाल्लेली ही अगदी चांगली असते. तर अशा लोकांसाठी हा नाश्ता एक उत्तम पर्याय ठरेल. त्याचबरोबर जे लोक वेट लॉस करत आहेत आणि ग्लुटेन फ्री रेसिपी शोधत असाल तर तुमच्यासाठी सुद्धा हा नाश्ता एक उत्तम पर्याय राहील, कारण हा नाश्ता खायला अगदी चटपटीत आहे आणि त्याचबरोबर बनवायला सुद्धा अगदी सोपा आहे. आणि सकाळच्या घाईमध्ये इन्स्टंट असं नाश्त्यामध्ये काय बनवायचं ते सुचत नसेल तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण या ठिकाणी एक मोठा मिक्सर जार घेतलेला आहे. आता या मिक्सर जारमध्ये आपल्याला एक वाटी ज्वारीचं पीठ ॲड करायचं आहे. जे आपण भाकरीसाठी ज्वारीचं पीठ वापरतो ना, तेच आपल्याला या रेसिपीसाठी घ्यायचं आहे. तर घरातील कुठल्याही वाटीच्या किंवा कपाच्या मापाने तुम्ही या ठिकाणी ही मापं घ्यायची आहेत. तर बरोबर आपण यामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला त्याच वाटीच्या मापाने यामध्ये अर्धा वाटी रवा घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही रवा जाड बारीक कोणताही घेऊ शकता. त्यानंतर त्याच वाटीच्या मापाने आपण यामध्ये अर्धा वाटी दही घेतलेला आहे. या ठिकाणी दही घेत असताना थोडंसं आंबट जर असेल ना तर हा नाश्ता अजून छान असा चटपटीत बनतो. आता आपण यामध्ये अर्धा वाटी दही ॲड करून घेतलेला आहे. आता ज्या वाटीने आपण ही सर्व मापं मोजून घेतलेली होती त्याच वाटीने आपल्याला यामध्ये बरोबर एक वाटी पाणी ॲड करायचं आहे. या ठिकाणी सांगितलेली मापं तुम्ही जर अगदी बरोबर घेतली ना तर तुमचं हे या नाश्त्यासाठीचं बॅटर अगदी परफेक्ट बनून तयार होईल. आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे. तर मी या ठिकाणी अर्धा छोटा चमचा यामध्ये मीठ ॲड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला चमच्याने हे सर्व एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर याला आपण थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता झाकण लावून आपल्याला हे मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर आता आपण याला मिक्सरला बारीक वाटून घेऊया. तर बघू शकता आपण याला मिक्सरला व्यवस्थित असं वाटून घेतलेलं आहे. आता मी तुम्हाला या बॅटरची कन्सिस्टन्सी दाखवते. तर या ठिकाणी आपण एक बाउल घेतलेला आहे आणि आता आपल्याला या बाउलमध्ये आपण जे बॅटर मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट बनवून तयार आहे. यामध्ये आपण जे पाण्याचं दह्याचं प्रमाण वापरलेलं आहे ते जर तुम्ही बरोबर वापरलं ना तर तुमचं हे नाश्त्यासाठीचं बॅटर अगदी परफेक्ट बनून तयार होईल. त्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी आपला हा जो नाश्ता आहे तो छान असा जाळीदार बनवण्यासाठी आपल्याला यामध्ये छोटा पाव चमचा यामध्ये खायचा जो सोडा असतो तो ॲड करायचा आहे. या ठिकाणी तुम्ही इनोसुद्धा ॲड करू शकता, पण तो सुद्धा आपल्याला यामध्ये छोटा पाव चमचाच ॲड करायचा आहे. आणि आता आपण यावरून थोडंसं पाणी ॲड करून घेऊया आणि याला व्यवस्थित असं 2 ते 3 मिनिटं एकाच डायरेक्शननी फेटून घ्यायचं आहे.
असं व्यवस्थित 2 ते 3 मिनिटं फेटून घेतलं की आपलं हे जे बॅटर आहे ते व्यवस्थित असं फुलून येतं. तर आता आपण याला 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित असं एकाच डायरेक्शननी फेटून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता बॅटर असं छान असं फुलून आलेलं आहे आणि अगदी हलकं फुलकं बनलेलं आहे. तर आता आपल्याला लगेच नाश्ता बनवायला सुरुवात करायची आहे. तर त्यासाठी मी गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवलेला होता. पॅन व्यवस्थित गरम झाला की त्यावरती आपल्याला थोडेसे पाण्याचे शिंतोडे मारून घ्यायचे आहे आणि लगेचच एखाद्या कॉटनच्या कपड्याने त्याला व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण जे बॅटर बनवून घेतलेलं होतं त्या बॅटरमधला 1.5 ते 2 चमचा आपल्याला हे बॅटर या तव्यावरती ॲड करायचं आहे आणि जसा डोसा आपण पसरून घेतो अगदी तसंच आपल्याला याला व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे. पण याला आपल्याला जास्त पातळ असं पसरवायचं नाही, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. तर बघू शकता याला लगेचच जाळी पडायला सुरुवात झालेली आहे. तर बघा या ठिकाणी आपण हे बॅटर अजिबात फर्मेंट करून घेतलेलं नव्हतं तरीसुद्धा आपला इन्स्टंट असा हा नाश्ता या ठिकाणी जाळीदार बनून तयार आहे. यालाच आपण ज्वारीची आंबोळी सुद्धा म्हणतो. आता आपण यावरून एक झाकण ठेवून घेऊया आणि गॅस कमी करून आपल्याला याला 2 मिनिटं व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर 2 मिनिटं आपण या ठिकाणी याला लो फ्लेमवरती व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे. आता आपण यावरचं झाकण खोलून बघूया. तर आता आपण 2 मिनिटांनंतर यावरचं झाकण खोलून बघितलं आहे. तुम्ही बघू शकता याची जी वरची बाजू आहे ती पूर्णपणे कोरडी झालेली आहे. तर बघा या ठिकाणी ज्वारीची इन्स्टंट अशी आंबोळी बनून तयार आहे. छान अशी जाळीदार ही आंबोळी या ठिकाणी बनलेली आहे. तर तुम्ही बघू शकता याला मागच्या साईडने सुद्धा छान अशी जाळी पडलेली आहे. आता आपल्याला याच बॅटरमध्ये काही वेगवेगळ्या भाज्या वापरून एक पौष्टिक असा नाश्ता बनवायचा आहे. तर त्यासाठी आपण तव्यावरती परत थोडंसं पाण्याचा शिंतोडा देऊन घेऊया आणि त्याला परत कॉटनच्या कपड्याने लगेच व्यवस्थित असं पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला परत आपण जे बनवून घेतलेलं बॅटर आहे त्या बॅटरमधला 1.5 ते 2 चमचा बॅटर या तव्यावरती घालून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला याला परत व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे. याला आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की जास्त पातळ पसरून घ्यायचं नाही, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. तर आता आपण याला व्यवस्थित असं पसरून घेतलेलं आहे. आता याची वरची जी बाजू आहे ती ओली आहे तोपर्यंतच आपल्याला यावरून काही भाज्या ॲड करून घ्यायच्या आहे. तर सुरुवातीला आपण यावरून थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड करून घेऊया. त्यानंतर थोडासा बारीक चिरून घेतलेला कांदा यावरून आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुमच्याकडे घरात ज्या काही भाज्या असतील त्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये वापरू शकता. त्यानंतर आता आपण यावरून बारीक चिरून घेतलेलं टोमॅटो ॲड करून घेऊया.
याचबरोबर तुम्ही यामध्ये बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची सुद्धा वापरू शकता. त्याचबरोबर यावरून थोडंसं किसलेलं गाजर ॲड करून घेतलेलं आहे. तुम्हाला ज्या काही भाज्या आवडत असतील त्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार यावरून ॲड करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आता आपल्याला उलटणी घ्यायची आहे आणि तिने अशा प्रकारे या भाज्या अगदी हलक्या हाताने थोड्याशा दाबून घ्यायच्या आहे. त्यामुळे काय होतं की या भाज्या अजिबात निघत नाहीत. तर अगदी हलक्या हाताने आपण या भाज्या यामध्ये दाबून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे की यावरती एक झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि याला मीडियम फ्लेमवरती 2 मिनिटं व्यवस्थित असं शिजून घ्यायचं आहे. तर आता आपण यावरती एक झाकण ठेवून घेऊया आणि 2 मिनिटं मीडियम फ्लेमवरती याला व्यवस्थित शिजून घेऊया, म्हणजे या भाज्या छान अशा सॉफ्ट होतील. तर आता आपण यावर झाकण ठेवून घेतलेलं आहे. आता 2 मिनिटांनंतर आता आपण यावरचं झाकण खोलून बघूया. तर तुम्ही बघू शकता याची जी वरची बाजू आहे ती व्यवस्थित अशी कोरडी झालेली आहेत आणि भाज्यासुद्धा थोड्याशा सॉफ्ट झालेल्या आहेत. आता आपल्याला याच्या वरच्या बाजूला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तर मी या ठिकाणी ब्रशने याला वरच्या बाजूने व्यवस्थित असं तेल लावून घेणार आहे. या ठिकाणी तुम्ही तेलाऐवजी तुपाचा सुद्धा वापर करू शकता. तेल किंवा तूप लावण्यामागचं कारण म्हणजे ज्यावेळेस आपण याला पलटून घेतो तर त्याची ही जी बाजू आहे ती तव्याला चिटकणार नाही. तर आता आपण याला व्यवस्थित असं तेल लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला उलटणीने याच्या कडा व्यवस्थित अशा मोकळ्या करून घ्यायच्या आहे आणि याला दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायचं आहे. तर आता आपण याच्या कडा मोकळ्या करून घेतलेल्या आहे आणि आपण याला दुसऱ्या बाजूने पलटून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता याला मागच्या बाजूने सुद्धा अगदी छान अशी जाळी पडलेली आहे. आता आपल्याला याला दुसऱ्या बाजूने सुद्धा मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. चला तर मग या ठिकाणी तुम्ही बघितलं हा नाश्ता बनवायला अगदी सोपा आहे आणि झटपट असा बनवून तयार होतो. आणि यामध्ये आपण तांदळाचा वापर केलेला नाही तर ज्वारीच्या पिठापासून अगदी पौष्टिक असा हा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. डायबिटिक लोक त्याचबरोबर जे वेट लॉस करणारे आहेत त्यांच्यासाठी तर हा नाश्ता अगदी फायदेशीर आणि चटपटीत असा हा नाश्ता आहे. त्याचबरोबर सकाळच्या घाईमध्ये लहान मुलांना पौष्टिक असं काय द्यावं तर त्यासाठी सुद्धा हा एक उत्तम पर्याय आहे. तुम्ही सुद्धा माझ्या ह्या रेसिपीने एकदा हा नाश्ता नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीसाठी अजूनपर्यंत तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि पुढील बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, म्हणजे माझ्या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला लगेच मिळत राहतील. चला तर मग अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीसोबत आपण पुन्हा लवकर भेटू. तोपर्यंत bye, take care, thank you.